नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातले वादयुक्त काही संपताना दिसत नाहीत. जरांगे यांची शांतता रॅली नुकतीच नाशिकमध्ये झाली, त्यावरून भुजबळांनी जरांगेंना चांगले चिमटे काढले आहेत. 5 लाख लोक मोर्चाला येणार होते असं सांगितलं होतं, पण आले 8,000. 25 वेळा उपोषण केलं पण तिकडे कुत्रंही फिरकलं नाही. आता 288 उमेदवार उभे करणार आणि मुख्यमंत्री व्हा असं आव्हानच भुजबळांनी जरांगेंना दिलं आहे. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या नाशिकच्या शांतता मोर्चावरून त्यांना चिमटे काढले आहेत. 5 लाख लोक जमणार असं सांगितलं होतं, पण पोलिसांनी जो रिपोर्ट दिला आहे त्यानुसार 8,000 लोक या मोर्चात आले होते असं भुजबळ म्हणाले. या मोर्चात केवळ आपल्याला शिव्या देण्यात आल्या, त्यावरून मोर्चात असणाऱ्यांची संस्कृती समजते. घाणेरडे उच्चार केले जात होते. सुरुवातीला मी जरांगेंनी दिलेल्या शिव्या ऐकून घेतल्या, पण बीडमध्ये जे झालं त्यानंतर मीही शांत बसलो नाही. आता पुन्हा ते शिव्या देत आहेत. भुजबळांनी यावेळी त्यांच्या उपोषणावरून त्यांना सुनावलं. त्यांनी आतापर्यंत 25 वेळा उपोषणं केली, पण त्याकडे कुणी कुत्रंही फरकले नाही, त्याच्याकडे कुणी आता लक्ष देत नाही. जरांगे केवळ जातीवाद करत आहे असा आरोपही या निमित्ताने भुजबळांनी केला. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढण्याबाबतही एक वक्तव्य केलं होतं. त्याची घोषणा ते लवकरच करणार आहेत. त्यासाठी त्यांनी इच्छुकांकडून अर्जही मागवले आहेत, मुलाखतीही सुरू केल्या आहेत. त्यावरूनही भुजबळांनी जरांगे यांना चिमटे काढण्याचे सोडले नाही. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला 288 उमेदवार उभे करावेत, त्यातून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणावेत. ते निवडून आले की त्यांना मुख्यमंत्री होता येईल, ते मुख्यमंत्री झाले की त्यांचे सर्व प्रश्न सुटतील असा चिमटा त्यांनी जरांगे यांना काढला आहे. भुजबळांनी केलेली ही टीका जरांगे यांच्या जिव्हारी लागणारी आहे, त्यामुळे त्यांना तेही प्रत्युत्तर देतील. जरांगे यांची शांतता रॅली संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. नुकतीच ती नाशिक येथेही पोहोचली आहे. जरांगे यांनी यातून शक्तीप्रदर्शन करण्याचे काम केले. विधानसभा निवडणूक लढण्याआधी ते सगळीकडे चाचपणी करत आहेत. त्यासाठी शांतता मोर्चातून ताकद आजमावली जात आहे. मराठवाड्यात त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पुढेही शांतता रॅली निघणार आहे. पण नाशिकच्या शांतता रॅलीवर भुजबळांनी टीका केली आहे. अशावेळी जरांगे काय उत्तर देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.